नमस्कार. गीतांजलीमधील तेहतीसावी कविता आहे पवित्र गाभारा. दिवसा ते माझ्या घरी येऊन मला म्हणाले, अगदी थोड्याशा जागेत आम्ही इथे राहू, तुझ्या परमेश्वराच्या पूजेत तुला मदत करू आणि नम्रतेने त्याच्या कृपेचा अंश स्वीकारू. कोपऱ्यात आपापली जागा पकडून शांतपणे खाली मानेने ते बसले. पण रात्रीच्या अंधारात मात्र रगे हिंसक होऊन ते पवित्र गाभाऱ्यात घुसले आणि किळसवाण्या अधाशीपणाने वेदीवरील देवाला अर्पण केलेल्या वस्तू, दक्षिणा त्यांनी हिसकावून घेतल्या. अशा प्रकारे आपण कितीही ठरवलं की आपण पवित्र व्हायचं किंवा पवित्र राहायचं, तरी ती गोष्ट तितकीशी सोपी नाही, हे या कवितेतून टागोर.